नमस्कार शेतकरी मित्रांनो, भुईमुगाचं पीक आपण तीनही हंगामात घेत असतो. शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या किडी आणि रोग त्याचबरोबर तणांच्या प्रादुर्भावामुळे दरवर्षी भुईमुग पिकाचं मोठं नुकसान होत असतं. भुईमुग पिकावरील कीड आणि रोगाचं योग्य वेळेत व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकावर वेगवेगळ्या किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. तर या पिकावर कोणत्या किडी येतात आणि कोणते रोग येतात, त्याचबरोबर आपल्याला याचं नियंत्रण आणि व्यवस्थापन कसं करायचं त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. चला तर मग पाहूया. शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा आपण भुईमुगावरील किडींची माहिती घेऊया. जमिनीच्या आतमध्ये काही किडी असतात. त्या किडी वाळवी, हुमणी अळी, मुळं खाणारी अळी या आळ्या ह्या भूमिगत किडी म्हणून आपण ओळखतो. रसशोषक किडी, फुलकिडे, तुडतुडे, मावा या किडी रसशोषक असतात. पतंगवर्गीय किडी, पाने पोखरणारी अळी म्हणजेच नागअळी, लाल केसाळ अळी, बिहारी केसाळ अळी आणि तंबाखूवरील पाने खाणारी अळी या किडींचा उपद्रव हा आपल्या भुईमुग पिकावर होत असतो. शेतकरी मित्रांनो, फुलकीड ही अतिशय लहान फुलकिडे पानाच्या कोवळ्या शेंड्यांमध्ये आणि पानांवर दिसून येतात. लहान पिल्लं आणि प्रौढ पानावर खरडून त्यातून निघालेल्या अन्नरसाचं शोषण करतात. पानावर पांढरे पिवळसर फिक्कट चट्टे पडतात. पानाच्या खालचा भाग तपकिरी रंगाचा होतो. सूर्यप्रकाशात पाहिल्यास तो चमकतो. शेतकरी मित्रांनो, फुलकिडे हे शेंडेमर किंवा बड नेक्रॉसिस या विषाणूजन्य रोगाचा प्रसार करतात. म्हणजेच हे फुलकिडे या रोगांचा वाहक म्हणून काम करत असतात. शेतकरी मित्रांनो, आर्थिक नुकसान पातळी कधी ओलांडली हे पाहायचं तर आपल्याला 5 फुलकिडे प्रति शेंडा किंवा म्हणजेच घडी केलेल्या पानांमध्ये जर आढळले तर आपली आर्थिक नुकसान पातळी ओलांडलेली आहे. त्यावेळेस आपण रासायनिक कीटकनाशकाचा वापर केला पाहिजे. कोणत्या कीटकनाशकांचा वापर आपण केला पाहिजे त्याविषयी आपण पुढं सविस्तरपणे पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुडतुडे हिरवे पाचरीच्या आकाराचे चाल तिरकस पिल्ले व प्रौढ पानाच्या खालच्या बाजूने राहून पानातील रस शोषतात. पानं पिवळी पडतात. प्रादुर्भावग्रस्त पानाच्या शेंड्यावर फी आकाराचे चट्टे दिसून येतात. अशा करपलेल्या पानांवरील लक्षणांना हॉपर बर्न आपण म्हणून ओळखतो. शेतकरी मित्रांनो, या किडीचा प्रादुर्भाव खरीप हंगामात ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात आणि उन्हाळी हंगामात फेब्रुवारी ते मार्च महिन्यात अधिक आढळतो. आर्थिक नुकसान पातळी 5 ते 10 तुडतुडे प्रति झाड पीक उगवणीनंतर 30 दिवसांनी आपल्याला दिसायला लागतात.
शेतकरी मित्रांनो, मावा किडीचा सुद्धा भुईमुगावरती प्रादुर्भाव होत असतो. ही कीड लहान आणि अंडाकृती, काळपट, लालसर, तपकिरी किंवा पिवळसर रंग. पिल्ले आणि प्रौढ सतत पानातील रस शोषतात. शरीरातून उत्सर्जित होणाऱ्या गोड मधासारख्या चिकट द्रवावर काळ्या बुरशीची वाढ होते. कालांतरानं पानं चिकट आणि काळी पडतात. प्रकाश संश्लेषण प्रक्रिया मंदावते, झाडाची वाढ खुंटते. शेतकरी मित्रांनो, या किडीचा प्रादुर्भाव जास्त झाल्यास झाडांची पानं सुरुवातीला पिवळी होऊन गळून पडतात. कालांतरानं संपूर्ण झाड वाळतं. शेतकरी मित्रांनो, मावा ही कीड भुईमुगावरील स्ट्राईप विषाणू, पर्णगुच्छ आणि भुईमुगावरील रोझेट विषाणू या विषाणूजन्य रोगाचा प्रसार करतात. या रोगाचा वाहक म्हणून हे कार्य करत असतात. शेतकरी मित्रांनो, आर्थिक नुकसान पातळी ही 5 ते 10 मावा प्रति शेंडा सुरुवातीच्या अवस्थेत आपल्याला आढळल्यास आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, मावा, मुळं खाणारी अळी या किडीच्या नियंत्रणासाठी क्लोरोपायरिफॉस 20% EC हे कीटकनाशक प्रति लिटर पाण्यामध्ये 2 मिली आणि प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 30 मिली मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, वाळवी या किडीच्या नियंत्रणासाठी थायोमिथोक्झाम 75% SG हा कंटेंट असलेलं कीटकनाशक आपण 5 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर मावा, तुडतुडे या किडीच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रीड 17.8% SL हे कीटकनाशक आपण 10 ते 12 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुडतुडे, फुलकिडे, लीफ मायनर या किडीचा प्रादुर्भाव असेल तर लॅम्बडा सायलोथ्रिन 5% EC हे कीटकनाशक आपल्याला 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लीफ मायनर म्हणजेच पानं पोखरणारी अळी याच्या नियंत्रणासाठी डेल्टामेथ्रिन 2.8% EC हे कीटकनाशक आपल्याला 15 लिटर पाण्यामध्ये 15 मिली घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, स्पोडोप्टेरा लिटुरा ही अळी, त्याचबरोबर लष्करी अळी, तुडतुडे याच्या नियंत्रणासाठी आपण थायोमिथोक्झाम 12.6% अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन 9.5% ZC हे कीटकनाशक आपल्याला अलिका या नावाने बाजारामध्ये उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी 5 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, वाळवी, फुलकिडे, तुडतुडे, मुळं खाणारी अळी, मान कुजव्या, खोडसड, टिक्का आणि तांबेरा रोग याच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रीड 18.50% अधिक हेक्झाकोनाझोल 1.50% FS शेतकरी मित्रांनो, इमिडाक्लोप्रिड हे कंटेंट जे आहे ते कीड नियंत्रण करण्यासाठी आपण वापरत असतो. त्याचबरोबर हेक्झाकोनॅझोल हे बुरशीनाशक म्हणून वापर करत असतो. हे दोन घटक एका औषधामध्ये असल्यामुळं आपल्याला कीड आणि रोग याचं नियंत्रण करण्यासाठी सोपं जाणार आहे. आपण याची प्रति किलो बियाण्यासाठी 2 मिली हे औषध घेऊन पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करून मगच पेरणी आपल्याला करायची आहे. शेतकरी मित्रांनो, इमिडाक्लोप्रिड 18.50% अधिक हेक्झाकोनॅझोल 1.50% FS या औषधाची जर आपण बीज प्रक्रिया आपल्या भुईमुग पिकाला केली तर वाळवी, फुलकिडे, तुडतुडे, मुळे खाणारी अळी, मान कुजव्या, खोडसड, टिक्का आणि तांबेरा रोग यापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकावर किडींप्रमाणेच रोगांचा सुद्धा प्रादुर्भाव होत असतो. शेतकरी मित्रांनो, मुळकूज, मानकूज, मर रोग, तांबेरा, टिक्का, पानावरील ठिपके यासारखे रोग, त्याचबरोबर शेंडेमड, बड नॅक्रॉसिस, भुईमुगावरील स्ट्राईप विषाणू, भुईमुगावरील रोझेट विषाणू इत्यादी सारख्या रोगांचा प्रादुर्भाव हा आपल्या भुईमुग पिकावर होत असतो. शेतकरी मित्रांनो, भुईमुगावरील तांबेरा बहुतेक वेळा पानांच्या खालच्या बाजूला छोट्या गोल नारंगी तपकिरी तांबट फोडासारखा दिसतो. ह्याच्या बाजूनं बहुधा पिवळी प्रभावळ दिसते. ह्यामुळं पानांची आणि रोपाची वाढ खूपच खुंटते. जसा जसा रोग वाढतो खूपच बाधित पानं दोन्ही बाजूंनी तांबट फोडांनी भरून जातात, पिवळी पडतात आणि तांबट दिसतात आणि शेवटी आकसतात. लांबट लालसर तपकिरी आणि नंतर काळे पडणारे फोड देठांवर, फांद्यांवर आणि पानांच्या देठांवरही दिसू लागतात. ह्यानंतर पानगळती होऊ शकते. रोगामुळं शेंगा फारच छोट्या आणि फारच कमी आणि दाण्यातील तेलाची प्रतसुद्धा कमी असते. शेतकरी मित्रांनो, या रोगाच्या नियंत्रणासाठी आपण मँकोझेब किंवा प्रोपिकोनॅझोल किंवा क्लोरोथॅलोनिल हा घटक असणारं बुरशीनाशक 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये म्हणजेच 45 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, या रोगाचा संसर्ग किंवा प्रादुर्भाव दिसल्यानंतर किंवा पहिलं लक्षण दिसल्यानंतर आपण या बुरशीनाशकांचा वापर सुरू करावा आणि 15 दिवसांनी परत याची फवारणी आपण करावी. शेतकरी मित्रांनो, भुईमुगावरील तांबेरा पिकाच्या जमिनीवरील पालापाचोळ्यात किंवा इतर डाळींच्या रोपाच्या भागात जे पर्यायी यजमान म्हणून काम करतात त्या ठिकाणी राहतो. या ठिकाणी तयार झालेली बीजांड खालील पानांवर पडून प्राथमिक संक्रमण होतं, दुय्यम प्रसार होतो. बीजांडांचे वाऱ्यानं वहन होऊन हवामान बुरशीच्या वाढीस अनुकूल असल्यास बाधित ठिपके फारच लवकर वाढतात.
उबदार हवामान किंवा तापमान 21 ते 26 डिग्री सेल्सिअस आणि ओले ढगाळ वातावरण, धुके किंवा रात्रीत खूप पडणारे दव ह्यामुळं रोपांच्या कोंबांची आणि मुळांची वाढही खुंटते, ज्यामुळं रोपं खुजी होतात. जमिनीवरील स्फुरदाचं उच्च केंद्रीकरण ह्या तांबेऱ्याच्या विकासाचा दर कमी करतं. शेतकरी मित्रांनो, तांबेरा रोगाच्या प्रतिबंधक उपायासाठी काय केलं पाहिजे तर प्रतिरोधक बियाणांचा प्रकार वापरला पाहिजे. झाडांमध्ये पुरेसं अंतर ठेवून झाडांमधली उच्च आर्द्रता टाळा. शेतकरी मित्रांनो, तण आणि आपोआप आलेली रोपं शेतातून आणि आजूबाजूने काढून टाका. पर्यायी यजमान शेताच्या जवळ लावणे टाळा. स्फुरद खताचा वापर खूप प्रमाणावर करा, ज्याने तांबेऱ्याची वाढ हळू होईल. बाधित रोपं आणि रोपांचा कचरा काढून, जाळून किंवा खूप खोल खड्डा खणून गाडून नष्ट करा. शेतकरी मित्रांनो, एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा वापर करा. पिकांची फेरपालट करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, शक्यतो सोयाबीन पीक घेतल्यानंतर भुईमुग पीक घेऊ नका. शेतकरी मित्रांनो, चवळी, सोयाबीन, एरंडी यासारखी सापळा पिकं भुईमुग पिकाच्या चारही बाजूंनी आपण लावू शकता. यामुळं मुख्य पिकावर मावा, तुडतुडे किडींचा प्रादुर्भाव कमी राहतो. भुईमुग पिकामध्ये प्रत्येक 10 ओळीनंतर एक ओळ चवळी या सापळा पिकाची लागवड करावी. यामुळं रस शोषक कीड विशेषतः मावा आकर्षित होतो. यावर मित्र कीटकांचं संवर्धन होऊन संख्येत वाढ होते. भुईमुग पिकामध्ये मका आंतरपीक घेतल्यास फुलकिड्यांचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत मिळते. रस शोषक किडीच्या प्रभावी व्यवस्थापनाकरिता 20 ते 25 पिवळे निळे चिकट सापळे आपण लावू शकता. पीक लागवडीनंतर 40 दिवसापर्यंत शेत तणविरहित ठेवायचं आहे. शेतात धुऱ्यावर बावची वनस्पती असल्यास ती उपटून नष्ट करावी. स्पोडोप्टेरा अळीचा प्रादुर्भाव रोखण्यास मदत होते. कीड रोग प्रादुर्भावग्रस्त पाने, अंडीपुंज असलेली पानं, जाळीदार पानं गोळा करून अळीसह नष्ट करायची आहेत. हेक्टरी 5 म्हणजेच एकरी 2 प्रकाश सापळे, त्याचबरोबर आपल्याला 8 ते 10 ठिकाणी प्रति एकरी पक्षी थांबे लावायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.